Right sir.
मी माजी जिल्हा परिषद सदस्य मनोहर पाटील शिंदे धनेगावकर, आपल्या सर्वांचे लाडके नेते अशोकरावजी चव्हाण साहेब आपल्या धनेगाव पंकजनगर कार्यालयाचे उद्घाटनाकरता प्रमुख उद्घाटक म्हणून आपले सर्वांचे मार्गदर्शक माननीय अशोकरावजी चव्हाण साहेब 4 तारखेला परवाच्या दिवशी संध्याकाळी 6 वाजता इथं उद्घाटनाला त्यांनी टाइम दिलेला आहे आणि सर्व दक्षिण सर्व मतदार संघातून जास्तीत जास्त कार्यकर्ते धनेगाव सर्कलमध्ये, नवीन सर्कलमध्ये साहेबाचं उद्घाटन या कार्यालयाचं होणार असल्यामुळं साहेबांनी संध्याकाळी 4 तारखेला 6 वाजता टाइम दिलाय आणि त्या वेळेमध्ये 4 तारखेला संध्याकाळी 6 वाजता धनेगाव सर्कल, बळीरामपूर सर्कल, वाजेगाव सर्कल आणि सोनखेड सर्कल या चारही सर्कलची प्रमुख मंडळी, सर्व मतदार, सर्व गावातले एक एक वोटर, एक एक मतदार, सर्व लोकांना माझी हात जोडून विनंती आहे. तुमचा माजी जिल्हा परिषद सदस्य मनोहर पाटील शिंदे म्हणून मी माझ्या आपल्या हे आपल्या सर्वांचं कार्यालय आहे आणि सर्वांच्या सेवेकरता आपण कार्यालय उपलब्ध होणार असल्यामुळं सर्व दक्षिण मतदारसंघातून आणि धनेगाव सर्कलचे सर्व 10 गावातून चुलबंद आमंत्रण, चुलबंद आमंत्रण हेच समजून आपण जास्तीत जास्त धनेगाव पंकजनगर कार्यालयाच्या उद्घाटनाला चव्हाण साहेबाच्या सर्व उद्घाटन करत असताना उपस्थिती आपण सर्व देसाल अशी सर्वांकडून मी अपेक्षा करतो आणि सर्वांनाच मी विनंती करतो. चव्हाण साहेब व भारतीय जनता पार्टीचे सर्व प्रमुख नेते मंडळी उपस्थित राहणार असल्यामुळं सर्व भारतीय जनता पार्टीचे सर्व कार्यकर्ते व सर्व मतदार आणि तिन्ही सर्कलचे प्रमुख मंडळी उपस्थित राहील अशी मी सर्वांकडून अपेक्षा करतो आणि सर्वाला हेच आमंत्रण.